डोंगराळे येथील चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणी आरोपीस फाशीची मागणी, मुक्ताईनगरमध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून निवेदन. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षाच्या चिमुरडीवर झालेल्या बलात्कार व निर्घृण हत्येप्रकरणी राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. बोलताही न येणाऱ्या निरागस मुलीवर 24 वर्ष आरोपीनं बलात्कार करून दगडानं ठेचून हत्या केली. या अमानुष कृत्याचा निषेध व्यक्त करत आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून करण्यात आली आहे. मागणी स्वीकारली नाही तर राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. या संदर्भात आज मुक्ताईनगर पोलीस ठाणे आणि तहसीलदार कार्यालय इथं ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष लखनभाऊ पान पाटील, उपजिल्हाध्यक्ष अजय शेलार, जिल्हा सचिव सागर बावस्कर, शहर अध्यक्ष प्रथमेश भास्कर, सोशल मीडिया प्रमुख समीर गाढे, आदित्य गजरे, श्रवण भालेराव, राहुल पान पाटील, अतुल भाऊ, दीपक गाडे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. DSP news live Jalgaon प्रतिनिधी जितू इंगळे.
मालेगाव या तालुक्यातील डोंगराळे या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणारी घटना, जगाला हादरून टाकणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे. पोलीस प्रशासनाला आणि सरकारला आमची विनंती आहे की तात्काळ आरोपी अटक करा, अन्यथा तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही. एवढी मोठी घटना घडून सुद्धा मुख्यमंत्री, गृहमंत्री त्या ठिकाणी भेट द्यायला जात नाही. किती अशी अतिशय निंदनीय प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. किती चिमुकलींचा जीव जातोय, किती चिमुकलींवर अन्याय होतोय, किती बलात्काराचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. प्रशासन काय करत आहे या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न आम्हाला या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आज निवेदन देत आहे, जर का आरोपीला फाशी शिक्षा नाही झाली तर संपूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.